दौंड शहरामध्ये दौंड मिळून पंधरा सोळा पालख्यांचे या दौंड शहरात आगमन होत आहे आम्ही परंपरेनुसार त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आता हा पालकांचा सगळा समूह पुढे भीमा नदी काठी जाईल स्नानासाठी जाईल आणि तेथे सर्व देवदेवतांना स्नान करून विठ्ठलाच्या दर्शनासाठी विठ्ठल मंदिरामध्ये जातील तिथं दुपारपर्यंत विसावा घेतील विश्रांती घेऊन चार वाजता पुढे मार्गस्थ होतील आपल्या गावी तर अशा प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये आषाढी एका आम्ही सर्वांनी सर्व भक्तांचे स्वागत केलेलं आहे देवाकडं मागणं एवढंच आहे ग्रामस्थांना सर्व तालुक्याला महाराष्ट्राच्या जनतेला सुख समृद्धी भरभराटी चरणी प्रार्थना करतो आणि चरणी एक विशेष प्रार्थना करतो दौंड शहर कचरा मुक्त हो आणि संस्कृत सर्व लोकांना चांगल्या पद्धतीचा आरोग्य लाभ अशी देव चरणी प्रार्थना करतो आणि ठरतो